आता रानभाजी म्हटलं का वेगवेगळ्या भाज्या येतात, त्यातलीच ही वाघाट्याची भाजी खूप औषधी भाजी आहे ही. आणि खास करून एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उपास सोडतो तेव्हा ह्या भाजीचा वापर केला जातो. तर रानभाज्या असतात त्या जास्त काही मिळत नाहीत, परंतु एक खास दिवशी ह्याला खूप महत्त्व आहे. तर चला मग ही वाघाट्याची भाजी कशी करायची ते पाहूया. इथे या प्रकारे अशी गोल गोल फळं आहेत बघा वाघाटी, आणि ही वेलीला लागतात. जंगलात खूप काटेरी झुडपात असतात ही फळं, तर त्यामुळे ही भाजी देखील थोडी महागच असते. 30 रुपयाला एक फळ असतं हे. तर त्यासाठी मी थोडी मुगाची डाळ भिजवली, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरलेत, कढीपत्ता आणि थोडासा लसूण चिरून घेतलाय. तुम्ही ठेचून घेतलात तरी चालेल. आता वाघाट्याची ही जी फळं आहेत ना ती थोडीशी टणक असतात, चिरायला देखील कठीण असतात, कारण त्याच्या आतमधल्या ज्या बिया असतात ना त्या खूप अशा कडक असतात. त्यामुळे थोडासा धारदार चाकूने छान ह्याचं कटिंग करून घ्यायचं किंवा तुम्ही विळीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. थोडंसं कठीण असल्यामुळे सावकाशी भाजी चिरायची आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. आता जसं आपलं कारलं असतं ना अगदी त्याच चवीचं थोडंफार असतं, थोडंसं कडवट असतं हे. तर लहान मुलं शक्यतो खात नाहीत, तर अशा प्रकारे भाजी करून बघा, नक्की लहान मुलं देखील खातील, कारण त्याचा थोडा कडवट जाण्यासाठी आपण आता ह्याला स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि त्यानंतर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. भाजी करण्याच्या अगोदर ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, हा जो फेस आला आहे तर तसा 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 त्याचा कडवटपणा देखील जातो आणि भाजी पटकन बनवता येते. तर आता ही भाजी छान आपली शिजलेली आहे, छान उकळी देखील आलेली आहे. आता फोडणीसाठी इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातला आहे बघा. कढीपत्ता देखील व्यवस्थित असा तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा जेवढा बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही चिरून घ्या, कारण खूप मग ते भाजीमध्ये असं मोठा कांदा असला का तेवढी काही चांगली लागत नाही भाजी, त्यामुळे अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा. आता थोडासा ट्रान्सपरंट झाला कांदा की लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आता टोमॅटो आपण इथे 2 मध्यम आकाराचे घेतले, तुम्ही एकच मोठा टोमॅटो घेतलात तरी चालेल. आता हे देखील व्यवस्थित परतून घेऊयात. थोडासा टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही अद्रक आणि लसूण ठेचून घातलात तरी चालेल. त्यानंतर 2 मिरच्या मी इथे उभ्या चिरून टाकलेल्या आहेत.
आता त्या देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता ही भाजी म्हटलं तर तशी बघायला गेलं तर खूप आयुर्वेदिक भाजी आहे आणि खूप टेस्टी पण होते. आता यामध्ये आपण हळद मीठ घातलेलं आहे, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे आणि हे परतून घ्यायचं. तर व्यवस्थित 1 ते 2 मिनिट इतकं परतून घ्यायचं आहे, जास्त काही परतायची गरज नाही. त्यानंतर भिजवलेली डाळ घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मी इथे मुगाची डाळ वापरलेली आहे, तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळ देखील वापरू शकता, मसूरची डाळ वापरू शकता. मसूरची डाळ पटकन शिजली जाते म्हणून भिजवून लगेच मसूरची डाळ भाजीत टाकायची. आता छान ही वाघाटी आपली शिजवून झालेली आहे, पाणी नितळून फक्त वाघाटी आपण यामध्ये घातलेली आहे. आता वाघाटी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, कारण आता जास्त काही शिजवायची गरज नाही, पण वाघाटी जे फळ आहे ते खूपच कडक असतं, त्यामुळे थोडंसं त्याला आता आपण ह्या मसाल्यामध्ये शिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता हे ताट झाकून आपण छान पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटांमध्ये लगेच ही भाजी आपली तयार होते. तर तुम्ही पाहू शकाल मस्त पाणी आटलेलं आहे आणि छान अशी आपली वाघाटीची भाजी तयार झालेली आहे. तर किती जणांना वाघाट्याची भाजी माहिती प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला असाच सपोर्ट करत जावा, चॅनलला भेट देत जावा. Thank you.